नमस्कार मंडळी, maibolimarathinews या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नुकतीच हिवाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि या चार महिन्यांमध्ये तुम्हाला काय खायला हवं आणि काय नको हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. कोणती गोष्ट खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होऊ शकते आणि तुम्ही आजारी पडू शकता हे मी तुम्हाला सांगणार आहे. मी तुम्हाला अशा तीन खास गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही मनसोक्त खाल्ल्या तर तुमचं जीवन बदलून जाईल, तुम्हाला कधीही त्रास होणार नाही आणि औषधेसुद्धा खावी लागणार नाहीत. या थंडीच्या दिवसांमध्ये थंड हवा, वाऱ्यामुळे तुम्हाला कानदुखी, घसादुखी किंवा इतर त्राससुद्धा होऊ शकतात. हा ऋतू असा आहे की यात कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी, हाडांचं दुखणं, वारंवार थकवा येणं, अशक्तपणा जाणवणं आणि रक्ताची कमतरता आणि पोटाचे अनेक प्रश्न जसे की गॅस, ॲसिडिटी, केस गळणं हे जुने त्रास पुन्हा बळावत असतात. आणि या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आज देणार आहे आणि सांगणार आहे की या ऋतूत कोणत्या तीन गोष्टी पोटभर खाल्ल्याने तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही त्रास होणार नाही आणि तुम्ही कधीही आजारी पडणार नाही. मी तुम्हाला या गोष्टींचे विस्तृत फायदे देखील सांगेन, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या तीन गोष्टी तुम्हाला जीवनदान देऊ शकतात आणि तुम्हाला औषधांपासून दूरसुद्धा ठेवू शकतात. हे हिवाळ्याचे चार महिने आहेत ना, या चार महिन्यांमध्ये फक्त या तीन गोष्टी खायच्या आहेत ज्यामुळे पुढील आठ महिने तुम्हाला मागे वळून पाहण्याची गरज पडणार नाही आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचा आजार किंवा त्राससुद्धा होणार नाही. या तीन चार महिन्यांमध्ये सांध्यांमध्ये तीव्र वेदना होणं, कंबर खूप दुखणं, रात्री झोपून सकाळी उठताना त्रास होणं, कंबर अकडणं, शरीरामध्ये थकवा, वेदना जाणवणं, बाहेर फिरायला गेल्यावर कानात थंडी लागणं किंवा कानात थंडी शिरणं, चक्कर येणं, केस गळणं, पोटात त्रास, ॲसिडिटी, गॅस, बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या खूप वाढतात. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कळेल की या तीन महिन्यांमध्ये काय खायचं आहे ज्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी, गॅस किंवा कोणत्याही प्रकारची बद्धकोष्ठतेची समस्या होणार नाही. मंडळी, मी तुम्हाला रामबाण इलाज सांगत आहे. जर तुम्ही घरी बसून याचा स्वीकार केला तर तुम्हाला कधीही सलाईन किंवा औषधे घेण्याची गरज पडणार नाही. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तीळ, जी तुम्हाला खायलाच हवी. भारतात वैदिक काळापासून चालत आलेली ही तिळाची परंपरा आहे. तिळाच्या तेलाला तर औषधी मानलं गेलंच आहे. चरक संहितेत तिळाला सर्वश्रेष्ठ मानलं गेलं आहे. या हिवाळ्याच्या ऋतूत तुम्ही तिळाच्या आहारामध्ये समावेश करायलाच हवा, पण मालिशसाठी देखील तिळाच्या तेलाचा उपयोग केल्यास तुमचं शरीर गरम आणि तंदुरुस्त राहील. नियमित तिळाचा उपयोग केल्यास तुमच्या शरीरामध्ये मोठा कायाकल्प होऊ शकतो आणि तुम्हाला अनेक रोगांपासून हे दूरसुद्धा ठेवू शकतं. अनेक रोगांवर हे रामबाण इलाज मानलं जातं. तिळाच्या तेलाचा आतून आणि बाहेरून दोन्ही प्रकारे उपयोग केल्यास तुम्हाला कधीही कोणतंही दुखणं होणार नाही. हिवाळ्यात तिळाचं तेल खाल्ल्याने शरीरामध्ये गरमी येते आणि सर्व प्रकारच्या खाद्यतेलांमध्ये तिळाचं तेल सर्वश्रेष्ठ आणि सर्वोत्तम मानलं जातं.
तिळाच्या तेलात सर्व रोग दूर करण्याची क्षमता आहे. स्वयंपाकात तिळाचं तेल वापरल्यास पचनाची क्रिया सुधारते, बद्धकोष्ठतासारख्या समस्या दूर होतात आणि तुमची रोगप्रतिकारशक्ती देखील मजबूत होते. हे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करते. आहारामध्ये तिळाचं तेल वापरल्यास तुम्हाला ॲसिडिटी, गॅस किंवा मग पोटाच्या इतर समस्यांमध्ये शंभर टक्के आराम मिळतो. शरीरात रक्ताची कमतरता असलेल्या लोकांसाठी तिळाचं तेल खूप फायदेशीर आहे. तिळाच्या तेलामध्ये बनलेला स्वयंपाक खाल्ल्यास मूतखड्याचा त्राससुद्धा होत नाही आणि मूतखडा झालेला असेल तर तो लवकर बरा होतो. किडनी आणि पित्ताशयातील खड्यांच्या रुग्णांनी तर आहारामध्ये तिळाच्या तेलाचा उपयोग करायलाच हवा, कारण खडे तुटून बाहेर पडतात. जे नियमित तिळाचं तेल खातात त्यांना भविष्यात कधीही ब्लड प्रेशर आणि हृदयाशी संबंधित आजार आजारांचा धोका पन्नास टक्केने कमी होतो. सांधेदुखीची तक्रार असलेल्यांनी तिळाच्या तेलाचं सेवन आणि मालिश दोन्ही केल्यास खूप फायदा होतो. तिळामध्ये पुरेसे vitamin E, B complex, calcium, magnesium, phosphorus, zinc, selenium, protein आणि फायबर मिळतं, जे शरीराच्या हाडांपासून ते केसांच्या सौंदर्यासाठी खूप उपयोगी आहे. तिळामध्ये असलेलं प्रोटीन आणि अमिनो ॲसिड स्नायूंना सुरक्षित आणि मजबूत बनवतं. बदामाच्या तुलनेत तिळामध्ये सहा पट आणि दुधाच्या तुलनेत तीन पट जास्त कॅल्शियम आढळतं. शंभर ग्रॅम तिळात अंदाजे चौदा अठरा ते वीस ग्रॅम प्रोटीन असतं. काळे तीळ आणि पांढरे तीळ या दोन्ही पौष्टिक मूल्यांमध्ये जवळपास सारखे असतात. तिळाचं तेल कोलेस्ट्रॉल वाढू देत नाही, ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवतं आणि शरीरातील ग्लुकोजची पातळी कमी करण्यास देखील मदत करतं. मधुमेहाच्या रुग्णांनी आहारामध्ये तिळाचं तेल समाविष्ट केल्यास पंधरा दिवसांमध्ये साखरेची पातळी खाली येते. तिळामध्ये असलेले मॅग्नेशियम कॅन्सरसारख्या गंभीर आजारांचा धोका पूर्णपणे नष्ट करू शकतं. ऑस्टिओपोरोसिस आणि ऑर्थोइटिस यासारख्या रोगांमध्ये तिळाचं तेल खूप फायदेशीर ठरतं. थंडीत व्हायरल आणि सीझनल बॅक्टेरियल इन्फेक्शनपासून ते तुमचं संरक्षण करतं. तिळाचं तेल शरीरातील मेटाबॉलिझम नियंत्रित करतं. फायबर आणि ओमेगा थ्रीमुळे पोट भरल्यासारखं वाटतं आणि वजन कमी करण्यासाठी देखील ते खूप उपयुक्त आहे. तिळाच्या तेलात अँटी एजिंग गुणधर्म देखील आहेत, ज्यामुळे वाढत्या वयाची लक्षणे कमी होतात आणि त्वचेत चमक येते. तिळाच्या तेलामुळे शरीराच्या प्रत्येक भागाला फायदाच होतो. आता दुसरी वस्तू आहे ती म्हणजे गूळ. दुसऱ्या नंबरची गोष्ट हिवाळ्यामध्ये शंभर टक्के खायलाच हवी ती आहे गूळ. हिवाळ्याच्या ऋतूमध्ये आरोग्य जपण्यासाठी गूळ खूप महत्त्वाचा आहे. या चार महिन्यांमध्ये जो कोणी आरोग्यवर्धक आहाराचं सेवन करून आपल्या शरीराचं संरक्षण करतो तोच हुशार समजला जातो आणि त्याला पुढील आठ महिने मागे वळून पाहण्याची गरज पडत नाही. हिवाळ्यात गोडपणासाठी गुळाचाच वापर करावा. आपल्या स्वयंपाकघरात गोडपणासाठी साखर आणि गूळ दोन्ही वापरले जातात, पण जे लोक आरोग्याबद्दल जागृत आहेत आणि साखरेचा वापर खूप कमी करतात आणि त्याऐवजी गूळ वापरण्याचा आग्रह ठेवतात, हा बदल प्रत्येक व्यक्तीसाठी खूप चांगला आहे.
आपले वडीलधारे लोक या दिवसांमध्ये शिऱ्यात, चिक्कीत आणि इतर प्रत्येक मिठाईमध्ये जास्त प्रमाणामध्ये गुळाचा उपयोग करत असत. या काळात साखर न वापरणं हे निरोगीपणाची पहिली निशाणी आहे. तुम्ही साखरेपासून दूर राहावं. पूर्वीच्या काळामध्ये हिमोग्लोबिनची कमतरता क्वचितच कोणाला तरी दिसत होती, कारण तेव्हाचे लोक बुद्धिवर्धक आणि शक्तिवर्धक मिठाईमध्ये नेहमी गुळाचाच उपयोग करत असत. कोणतीही मिठाई किंवा थंडीमध्ये खाल्लेला पदार्थ पचायला जड वाटतो, पण जर तो गूळ घालून बनवला असेल तर तो सहज पचला जातो, कारण गूळ पचायला उत्तम, बुद्धिवर्धक आणि शक्तिवर्धक मानला जातो. गूळ खाण्याचे खूप फायदे आहेत. गूळ खाल्ल्याने समाधान तर मिळतंच, पण आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. रिकाम्या पोटी गूळ खाण्याचे देखील खूप फायदे आहेत. गुळाला नैसर्गिक साखर म्हणून ओळखलं जातं. अनेक डॉक्टर साखरेऐवजी गुळाचं सेवन करण्याचा सल्ला देतात, ज्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहतं. गुळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह असतं, जे हिमोग्लोबिनची क्षमता वाढवतं. उच्च रक्तदाबाच्या रुग्णांनी रोज गूळ खाल्ल्यास रक्तदाब नियंत्रित राहतो. ज्यांची हाडे कमजोर आहेत त्यांच्यासाठी गूळ ॲक्सिर इलाज आहे. गुळामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. गूळ आणि आलं खाल्ल्यास कोणत्याही प्रकारची सांधेदुखी आणि हाडांच्या दुखण्यामध्ये शंभर टक्के आराम मिळत असतो. त्वचेसाठी देखील गूळ खूप चांगला आहे. गूळ शरीरातील विषारी आणि खराब तत्वे बाहेर काढत असतो. पोटाच्या समस्या असलेल्या लोकांना गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. गूळ खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते आणि गॅसची समस्या दूर होते. हिवाळ्यात गूळ सर्दी होऊ देत नाही. तो अमृतासमान मानला जातो. चहा किंवा दुधासोबत गुळाचा वापर केल्यास जे लोक खूप अशक्त आहेत आणि ज्यांना थकवा जाणवतो त्यांच्यासाठी गुळाचं सेवन सक्रिय इलाज आहे. गूळ शरीराचं तापमान नियंत्रित ठेवण्याचं काम करतो. ज्यांना पोटात गॅस होण्याची समस्या आहे त्यांना एकच सल्ला आहे मंडळी, एक ग्लास दूध किंवा पाण्यासोबत गुळाचं सेवन केल्यास पोटाला थंडक मिळेल. जे रोज फक्त एक ग्लास दूध किंवा पाण्यासोबत गुळाचं सेवन करतात त्यांचं पोट शंभर टक्के शांत राहतं. रात्री आणि दुपारी जेवणानंतर जर तुम्ही गूळ खाल्ला तर खाल्लेलं अन्न पचतं आणि तुमची पचनशक्तीसुद्धा मजबूत होते. दम्याच्या रुग्णांसाठी आणि श्वासाच्या कोणत्याही रोगासाठी गूळ ॲक्सिड इलाज आहे. ज्यांना ज्यांचे कान दुखतात त्यांना तूप आणि गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. आयुर्वेदानुसार याचं सेवन केल्यास ही समस्या मुळापासून नष्ट होते. ज्या महिलांना मासिक पाळीच्या समस्या आहेत त्यांना आराम मिळवण्यासाठी गूळ खूप फायदेशीर आहे. या दिवसांमध्ये गुळाचं सेवन केल्यास सर्व त्रासातून राहत मिळत असते.
ज्यांची स्मरणशक्ती कमी आहे त्यांनी नियमित सेवन केल्यास स्मरणशक्ती वाढते. वजन कमी करण्यासाठी देखील गुळाचा उपयोग केला जातो. जे लोक जास्त प्रदूषित भागात राहतात त्यांनी रोज शंभर ग्रॅम गुळाचं सेवन करायलाच हवं, ज्यामुळे ते नेहमी स्वस्थ राहतील. शंभर ग्रॅम गूळ खाल्ल्याने प्रदूषणामुळे होणारं नुकसान तुमच्या शरीरामध्ये होत नाही. दररोज पन्नास ग्रॅम गुळाचं सेवन केल्यास शरीरातील अशक्तपणा दूर होतो आणि शक्ती टिकून राहते. दुधासोबत पाच ग्रॅम गूळ घेतल्यास शरीराला ताकद मिळते. आता तिसऱ्या क्रमांकाची गोष्ट आहे ती म्हणजे मध. आणि ह्या शेवटच्या गोष्टीबद्दल आपण बोलत आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता मध जी तुम्ही हिवाळ्यामध्ये खाल्लीच पाहिजे. मंडळी, तुम्ही एक चमचा मधाचा जादू जाणून घेतला तर तुम्हाला त्याचे इतके चमत्कारिक फायदे दिसतील की त्याची कल्पनाही आपण कोणीच करू शकणार नाही. मधाला एक प्रकारचं जादूच मानलं जातं, कारण त्यात दहा ते बारा चमत्कारिक फायदे आहेत. वैद्यकीय भाषेमध्ये याला अँटीबायोटिक गुणधर्म म्हणतात. मधामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि व्हिटॅमिन बी सिक्स असतं आणि त्यात आढळणाऱ्या घटकांमुळे ते औषधासोबत एक पोषक पदार्थ देखील मानला जातो. फक्त एक चमचा मधाच्या सेवनाने तुम्हाला काय फायदे होऊ शकतात आणि या थंडीच्या काळामध्ये मधाचं सेवन केल्यास तुम्हाला काय मिळू शकतं. लोक मधाचा उपयोग सहसा वजन कमी करण्यासाठी करतात, पण तुम्हाला माहीत नसेल की मधामध्ये कॅल्शियम, लोह, phosphate, sodium, chlorine, potassium, magnesium यांसारखे अनेक पोषक घटक असतात. मधामध्ये बॅक्टेरियाशी लढण्याचा एक खास गुण आहे. चांगली झोप मिळवण्यासाठी मध मदत करतं. आरोग्य तज्ज्ञांनी सांगितलं आहे की मधामध्ये सेरोटोनिन नावाचं रसायन असतं, जे तुमचा मूड लगेच चांगला करतं. खराब मूडसाठी जबाबदार असलेल्या रसायनांमध्ये ते बदल घडवतं. जर तुम्हाला अनिद्राची समस्या असेल, रात्री झोपायला त्रास होत असेल तर एकच सल्ला आहे, एक ग्लास गरम दुधामध्ये मध मिसळून प्या. तुम्हाला शांत आणि गाढ झोप येईल. मधामध्ये असलेला दुसरा मोठा फायदा म्हणजे मजबूत रोगप्रतिकारशक्ती. अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांमुळे मधाचं सेवन तुम्हाला झालेल्या किंवा भविष्यामध्ये होणाऱ्या रोगांपासून संरक्षण देतं आणि तुमची इम्युनिटी जबरदस्त करतं. त्यासाठी काय करायचं, रिकाम्या पोटी कोमट पाण्यामध्ये मध आणि लिंबाचा रस मिसळून प्या प्यायचं आहे. हे आरोग्यासाठी खूप उत्तम आणि फायदेशीर मानलं जातं. मध ब्लड प्रेशर नियंत्रित करतो. रोज एक चमचा मध खाल्ल्याने किंवा कोमट पाण्यासोबत घेतल्यास तुमचा रक्तदाब नियंत्रणात राहतो.
ज्या लोकांना या ऋतूमध्ये त्रास जास्त त्रास होतो, खोकला, कफ, सर्दी, त्यातही मध खूप फायदा करतो. दोन हजार बाराच्या एका अहवालामध्ये म्हटलं आहे की रोज दोन चमचे मध खाल्ल्याने तुम्हाला खोकला, कफ आणि सर्दीमध्ये आराम मिळतो. यात असलेले अँटीबॅक्टेरियल गुणधर्म शरीरामध्ये निर्माण होणाऱ्या इन्फेक्शनच्या बॅक्टेरियाला पूर्णपणे मारून टाकतात. मधामध्ये असलेला अजून एक मोठा फायदा म्हणजे तुमच्या हृदयाची सुरक्षा. मधाचं सेवन रक्तातील पॉलिफेनिक अँटीऑक्सिडंट्सची पातळी वाढवतं, ज्यामुळे हृदयाच्या सर्व आजारांना मुळापासून नष्ट करण्याची ताकद मधात येते. वजन कमी करण्यासाठी मध भुकेवर नियंत्रण करतो, ज्यामुळे तुमचं वजन तर कमी होतं, शिवाय रात्री झोपण्यापूर्वी मधाचं सेवन केल्यास तुमची अतिरिक्त कॅलरी बर्न करण्याची क्षमता मधामसते मधामध्ये असते. चहा, कॉफी किंवा कोणतेही वेट लॉस ड्रिंक तुम्ही घेत असाल आणि सोबत मधाचा उपयोग केला तर तुमचं वजन झपाट्याने कमी होईल आणि नियंत्रणात सुद्धा राहील. मध तुमची एनर्जी बूस्टर असतो. मधामध्ये असलेले ग्लुकोज शरीराला लगेच ऊर्जा देतं. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की फक्त पंधरा ते वीस सेकंदांमध्ये तुम्हाला मधातून एनर्जी मिळते, ज्यामुळे दिवसभर तुमच्या शरीरामध्ये शक्ती टिकून राहते. तुम्ही व्यायाम करत असाल तर त्यापूर्वी अर्धा चमचा मध खाल्ल्यास तुम्हाला शंभर टक्के थकवा जाणवणार नाही. जे लोक चहा कॉफीमध्ये साखरेऐवजी मधाचा उपयोग करू लागलेत त्यांना कधीही कोणतेही दुखणे किंवा थकवा जाणवत नाही. मध तु तुमची त्वचा देखील सुंदर बनवतो. थंडीमध्ये मधाने चेहऱ्यावर तीस मिनिटे मसाज करून कोमट पाण्याने चेहरा धुतल्यास ते नैसर्गिक मॉइश्चरायझर म्हणून काम करतं, जे महागड्या क्रीम्स देखील करू शकत नाहीत. थंडीत तुमची त्वचा कोरडी होत असेल तर फक्त मधाचे दोन थेंब चेहऱ्यावर लावून गरम पाण्याने धुवा, त्वचा चमकदार होईल. फक्त वीस ते पंचवीस मिनिटे हे केल्यास तुमची त्वचा मॉइश्चराईज राहील आणि दिवसभर तुमचा चेहरा देखील टवटवीत दिसेल. याशिवाय ज्यांना मुरूम, डाग, ठिपके आहेत आणि त्वचेच्या कोरडेपणापासून वाचायचं आहे त्यांच्यासाठी ही गोष्ट खूप उपयोगाची आहे. मधात देखील अँटी एजिंग गुणधर्म आहेत, जे त्वचेवर पडणाऱ्या सुरकुत्यांची समस्या थांब थांबवतात. मध खाल्ल्याने शरीरातील मृत पेशी पुन्हा जीवित होतात, त्वचेचा रंग सुधारतो आणि चमकतो सुद्धा. मध, दूध, पपई आणि मिल्क पावडर एकत्र करून चेहऱ्यावर लावल्यास तुमचा कोरडा पडलेला चेहरा पुन्हा टवटवीत होईल. हे फेसपॅकसारखं काम करतं. केसांच्या समस्यांसाठी देखील मध खूप उपयोगाचे आहे. मधामध्ये जैतूनचं तेल मिक्स करून रात्री झोपण्यापूर्वी केसांच्या शेवटच्या भागावरती लावा आणि वीस ते पंचवीस मिनिटांनी ते शॅम्पूने धुवा. गॅरंटी आहे मंडळी, आठवड्यातून दोनदा हे केल्यास केसांचा कोरडेपणा निघून जातो आणि केस जाड आणि चमकदार होतात. ज्यांची त्वचा कोरडी झाली आहे त्यांनी पुन्हा एकदा लक्षात ठेवा, मध, दूध, पपई आणि मिल्क पावडर तिन्ही मिक्स करून चेहऱ्यावरती लावा. या ऋतूत तुमचा चेहरा चमकू लागेल.
तर तुम्ही यातून कोणत्या गोष्टी निवडणार आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.